एक महत्त्वाची बातमी मनसेच्या गोटातून आहे. मनसे मुंबईमध्ये प्रतिपालिका सभागृह भरवणार आहे आणि मनसेच्या या कार्यक्रमासाठी आदित्य ठाकरेंना निमंत्रण देण्यात आलंय. मनसेचं निमंत्रण आता Aditya Thackeray स्वीकारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. विविध राजकीय पक्षांना मनसेकडून या कार्यक्रमासाठी आमंत्रण देण्यात आलंय. देवेंद्र कोलटकर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. देवेंद्र, एकीकडे राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे आता मनसेच्या एका कार्यक्रमाचं आदित्य ठाकरेंना थेट निमंत्रण देण्यात आलेलं आहे. कसं पाहायचं याकडे?
ऋतुजा, मनसेकडून प्रतिपालिका सभागृहाचं आयोजन येत्या 26 एप्रिल रोजी करण्यात येणार आहे आणि यासाठी त्यांनी सर्व पक्षातील जी मुंबईतील नेते मंडळी आहेत त्यांना आमंत्रण दिलेले आहे. आणि खास बाब म्हणजे Aditya Thackeray, Shiv Sena Thackeray गटाचे नेते, त्यांना देखील निमंत्रण दिलेलं आहे. त्यासोबत भाजपचे मुंबई अध्यक्ष आणि नेते आशिष शेलार यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता एकीकडे राज उद्धव एकत्र येतील का अशा चर्चा घडत असताना आदित्य ठाकरेंना देखील निमंत्रण दिलेलं आहे. स्वाभाविक आहे याची देखील राजकीय वर्तुळात चर्चा होते. मनसेकडून सर्व पक्षातील नेते मंडळींना मुंबईतलं निमंत्रण दिलेलं आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं राहील की यातील कुठली नेते मंडळी जी आहेत ते मनसेकडून जे प्रतिपालिका सभागृह आयोजित केले जात आहे त्याच्यासाठी उपस्थिती दर्शवतील.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.